आता सविस्तर बातम्या. सरकारी नोकरी लागावी असं स्वप्न बाळगून हजारो तरुण कष्ट उपसतात. आता स्वप्नपूर्तीसाठी या तरुणांना पैसे मोजावे लागत आहे, तेही सरकारी स्टेडियमवर धावण्यासाठी. खरं तर जिल्हा स्टेडियम चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व तरुणांना सराव करण्यासाठी खुलं असायला हवं. या स्टेडियमवर पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण देणाऱ्या काही संस्था तरुणांची फिजिकल टेस्ट घेत आहेत. तरुणांना शिकवलं जात आहे. यासाठी तरुणांकडून पैसे घेतल्या जात आहे. क्रीडांगण जिल्हा प्रशासनाचे तरुणांना प्रशिक्षण देत आहेत खाजगी प्रशिक्षक, असं विचित्र चित्र सध्या बघायला मिळत आहे. या प्रकारची अनेकांनी जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली, मात्र त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं गेलं. या प्रकारामुळे क्रीडांगणावर सराव करणाऱ्या इतरांना त्रास होऊ लागला आहे. खाजगी संस्थांकडून ज्या तरुणांना प्रशिक्षण दिले जाते त्याच्यात मारामारी झाल्याचे प्रकारही घडले आहेत. शहरातील महिला, तरुणी मॉर्निंग वॉकसाठी जात असतात. प्रशिक्षणार्थी तरुणांकडून त्यांनाही त्रास होत असल्याच्या तक्रारी आहेत. तरुणांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळणाऱ्या या संस्थांनी जिल्हा क्रीडांगण ताब्यात घेतल्याचा आता बोललं जात आहे.
जिल्हा क्रीडा संकुलात जो व्यावसायिक पोलीस भरतीचा कार्यक्रम सुरू आहे, प्रायव्हेट जे कोचेस आहेत ते सगळ्या मुलांकडनं पैसे घेऊन अ, या ठिकाणी प्रायव्हेट कोचिंग करत आहे आणि इथल्या जे स्थानिक शहरातील खेळाडू आणि ॲथलीट्स आहेत ते या ठिकाणी त्यांना अ, सराव करण्यासाठी त्रास होऊन राहिलेला आहे, कारण की ट्रॅक हा सगळ्यांचाच आहे, गव्हर्नमेंटने बनवलेला असल्यामुळे सगळ्यांचा ट्रॅक आहे, परंतु हा ट्रॅक वापरण्याची जी पद्धत आहे ती स सगळं गिळंकृत या प्रायव्हेट पोलीस भरतीच्या मुलांनी केलेलं आहे आणि याच्यासाठी जे कोचेस या ठिकाणी नियुक्त नियुक्त न करता हे प्रायव्हेट कोचेस या विद्यार्थ्यांकडं भरमसाठ पैसा उकळून या ठिकाणी अ, प्रशिक्षण देत आहेत. यामुळे इथल्या लोकल विद्यार्थ्यांना किंवा खेळाडूंना याचा खूप त्रास होत आहे आणि हा त्रास त्रासाबद्दल आम्ही वारंवार डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसरला सार्वजनिक ठिकाणी सुद्धा, सार्वजनिक मंचावरून सुद्धा आम्ही यांना माहिती दिलेली होती, परंतु यावर कुठलीही कारवाई अजूनपर्यंत झालेली नाही. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे या प्रायव्हेट पोलीस भरतीच्या मुलांच्या मारामाऱ्यासुद्धा झालेल्या आहे, पोलीस केसेससुद्धा झालेल्या आहे, पण तरीही याची तक्रार कुठेही दाखल होत नाही आणि याची कुठेही शहानिशा होत नाही की बाबा यांच्याकडनं किती पैसा घेतला जातो. या मुलांचं कुठेही रजिस्ट्रेशन नाही आहे, जिल्हा स्टेडियमला सुद्धा यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे, त्याच्यामुळे यावर संपूर्ण कुठेतरी कारवाई करण्यात यावी.
इथे काल अ, त्या प्रायव्हेट कोचेससोबत अ, थोड्या दोन दोन गोष्टी झाल्या, कारण का जो वॉकिंग करण्यासाठी जे ज्येष्ठांना जे दिलेलं आहे ट्रॅक, त्यावर अ, हे जे प्रायव्हेट कोचेस जे आहे यांची मुलं प्रॅक्टिस करतात पोलीस भरतीचे. त्यामुळे काय होत आहे, बाकीच्यांना जे आहे रेग्युलर जे प्रॅक्टिस करणारे त्यांना जागा मिळत नाही आणि ते थोड्या थोड्या गोष्टी काय झगडे होऊन राहिले आहे. एक दोन वेळा डी एस ऑफिसला बी कंप्लेंट दिलेली आहे, तरी पण त्याच्यावर काही ॲक्शन नाही झाले.